नमस्कार पुणेकरांनो, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील. आज संगम तीरावरती इथं येऊन आणखीन पुणेकर जे पुण्यावरती खऱ्या अर्थाने निसर्गावर प्रेम करतात ती मंडळी सगळी इथं आहे. तिथं मला पण बोलवण्यात आलं आणि इथं आल्यानंतर खरंच असं खूप खूप दुःख होतं. इतका घाण वास येतो. म्हणजे आता मी आपल्याशी संवाद साधतोय, पाणी अक्षरशः काळं झालं आहे, सगळं मलमूत्र त्या पाण्यामध्ये आहे आणि त्याच्यातच बाहेरचा राडारोडा राखून इथं जी पद्धत ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट चालली आहे खरं जी काही जरुरी नाही आहे. आणि मी याचं छोटंसं तुम्हाला उदाहरण दिलो. मी सुद्धा पुण्यामध्ये सोपानबागमध्ये असाच तीन किलोमीटरचा नाला, घाण पाण्याचा नाला, त्याच्यावरती आम्ही बेसिकली काय केलं, त्याच्यात काही रॉकेट सायन्स नाही आहे. त्याला आम्ही what we did was we have deepen the nala and widen the nala आणि तिथं आपण सत्तावीस हजार झाडं लावली आणि तिथं कुठंसुद्धा सिमेंटचं लवलेश पण तिथं नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात झाडं लावल्यामुळे तो परिसर सुंदर झाला. तसंच इथं करता आलं असतं. तुम्हाला इथं खरं काय करायचं होतं की नदीला डीप करायची होती, स्वच्छ करायची होती. आणि पूर्वी बघा, आम्ही लहान असताना पाहिलं इथं बंड गार्डनच्या तिथं बंड होता मोठा, ब्रिटिश लोकांनी बांधलेला, तो ह्यांनी तोडला, विनाकारण तोडला आणि तिथं आता काहीतरी बराच लोखंडाचं असं अगदी मूर्खासारखं अठ्ठावीस तीस कोटी खर्च करून बांधले. म्हणजे आपण एरर इंटू एररमध्ये चाललो आहे. आणि पुण्याच्या जर स्वास्थ्य जर चांगलं असेल तर नदी चांगली असणं गरजेचं आहे. तर इथले जे बाकीचे सर्व पर्यावरणवादी आहेत त्यांच्याबरोबर आम्ही इथं काम करायला तयार आहोत. पुनश्च पुणेकरांना नमस्कार.
मी पुणे लोकसभा उमेदवार. आज या ठिकाणी आपण पर्यावरण दिनानिमित्त आज या संघटनेने, आम्ही पुणेकर या संघटनेने आयोजित केलेला कार्यक्रम, या कार्यक्रमाला आम्ही हजेरी लावून प्रामुख्याने जे विषय आहेत नदीचा, हा तुम्ही पाहताय आपण नदीकाठी कार्यक्रम त्यांनी योगायोगाने ठेवलेला आहे. पण नदीपासून जो तुम्ही बघताय नदी जी ज्या प्रकारे प्र दूषित झालेली, आपण या येणाऱ्या ज्या जे कोणी बी उमेदवार असेल त्यांनी याच्याकडे लक्ष दिले पाहिजे, या सरकारांनी लक्ष दिले पाहिजे. याच्या अगोदरच्या सरकारनी नाही दिले, पण या आता जो येणारे खासदार असतील आमच्यातले जो निवडून जातील त्यांनी प्रामुख्याने याच्याकडे लक्ष दिले पाहिजे. बरं, हा नदीचा विषय नाही आहे, झाडे लावण्यापासून झाडे लाव आपण जा जी झाडं आहेत त्याच्याकडे सुद्धा लक्ष देत नाही, ती झाडं का पाडतात ते मुख्यमंत्र्यांना यांच्याकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाही की बाबा ही झाडं पुणे शहरातली झाडं किंवा इतर शहरातली झाडं ही पडतात काय, याचं कारण काय, ही कशी टिकवली पाहिजे. झाडं लावूया आपण, इंग्रज गेल्यापासून झाडं लावतोय, अजून आपण झाडंच लावतोय इंग्रज गेल्यापासून, मग याच्यावर विचार कधी झाला पाहिजे का? आज तुम्ही किती गांभ पुण्यात प पस्तीस उमेदवार लोकसभेला उमेदवार आहे ना, पस्तीस आहेत, आणि किती गांभीर्याने या कार्यक्रमाला आलेत, हजेरी लावलेत, विविध कार्यक्रमाला ते जातात, पण ह्या अशा कार्यक्रमाला का नाही आलेत ते? हे सगळ्यांनी तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजे आणि येत्या काळात परत आपला लोकप्रतिनिधी व्यवस्थित निवडून दिला पाहिजे. धन्यवाद.